एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. आता जो नवरा आहे तो जिल्हा आरोग्य विभागामध्ये कार्यरत होता, कंत्राटी पदावर भरती झालेला होता, म्हणून त्याची त्या ठिकाणी नाईट ड्युटी असायची आणि तो नाईट ड्युटीला त्या ठिकाणी जायचा. आता काही वर्षांपूर्वी त्याचं नेमकंच लग्न झालेलं होतं आणि त्याची जी बायको आहे ती सरकारी शाळेमध्ये लिपिक म्हणून कार्यरत होती, त्या ठिकाणी नोकरीला सुद्धा होती. आता दोघंजणंसुद्धा नोकरीला होते, सुखाचा संसार सुरू होता आणि सगळं काही सुरळीतपणाने चालू होतं. पण मात्र जेव्हा एक दिवस तो जो नवरा आहे तो त्याच्या नाईट ड्युटीला गेला होता आणि मध्यरात्र झालेली होती, तेव्हा मध्यरात्री झाल्यानंतर ती जी जी बायको आहे सरकारी शाळेमध्ये लिपिक असणारी, त्या महिलेनं मध्यरात्री तिच्या घरामध्ये त्या परिसरामध्ये असणाऱ्या एका नगरसेवकाला बोलवलं होतं आणि नगरसेवकाला बोलवल्यानंतर त्याच्यासोबत त्याचा अजून एक जण मित्र होता आणि तो नगरसेवक त्याचा मित्र या महिलेच्या घरी मध्यरात्री गेलेले होते आणि मध्यरात्री गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची माहिती त्या महिलेच्या नवऱ्याला मिळाली होती. आता नवऱ्याला माहिती मिळाल्यानंतर त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली, पण मात्र तो एकटा त्या ठिकाणी काही करू शकत नव्हता, म्हणून त्यांना या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलिसांना फोन लावला, पोलिसांनी मध्यरात्री त्याचं घर गाठलं आणि त्याचं घर त्या ठिकाणी वाजवलं. तेव्हा पोलिसांनी रंगेहात त्याच्या बायकोला, त्या ठिकाणच्या नगरसेवकाला आणि त्याच्या मित्रांना रंगेहात पकडलं आणि यामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या ह्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील मोरानी पूर या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. तो जो नवरा आहे तो महोबा जिल्ह्यामध्ये आरोग्य विभागामध्ये कंत्राटी पदावर कार्यरत होता आणि त्याची जी बायको आहे ती सरकारी शाळेमध्ये लिपिक पदावर कार्यरत होती. आता दोघं जणसुद्धा नोकरीला होते, सुखाचा संसार सुरू होता. पण मात्र एक दिवस तारीख आली आठ एप्रिल दोन हजार पंचवीसची. आठ एप्रिल दोन हजार पंचवीसला तो जो पुरुष आहे तो कामानिमित्त जिल्ह्याच्या ठिकाणी गेला, त्याच्या त्याच्या नोकरीला गेला आणि नाईट ड्युटी करू लागला. पण मात्र इकडं जशी मध्यरात्र झाली तसं त्याच्या बायकोनं त्या परिसरामध्ये असणाऱ्या एका नगरसेवकाला फोन केला आणि नगरसेवकाला फोन करून मध्यरात्री त्या ठिकाणी तिच्या घरामध्ये बोलवलं. आता नगरसेवक तर त्या ठिकाणी आला, पण मात्र त्याचा अजून एक मित्र त्या महिलेच्या घरामध्ये आला. म्हणजे त्या महिलेसोबत एकाच वेळी दोघं जण घरामध्ये आलेले होते आणि बाजूच्या परिसरामधल्या शेजाऱ्यांना ही गोष्ट खिडकीमधून लपून लपून पाहिलेली होती. मग त्यानं तात्काळ या घटनेची माहिती तिच्या नवऱ्याला दिली आणि फोन करून सांगितलं की तुझ्या बायकोनं एकाच वेळी दोघं जण बोलवले आहेत आणि ते तुझ्या घरामध्ये घुसलेले आहेत. आता नवऱ्याला अगोदरच बायकोवर संशय होता, पण मात्र त्याच्याकडे काहीही सबूत किंवा काहीही क्लीव नव्हता. म्हणून त्यानं तात्काळ त्या ठिकाणी एकशे बारा नंबरवर फोन केला. घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांचं पथक तात्काळ त्या महिलेच्या घरी पोहोचलं. तो नवरासुद्धा त्या ठिकाणी आला आणि घराचं दार वाजवलं. जेव्हा घराचं दार वाजवलं तेव्हा घराच्या मधून त्या ठिकाणी नगरसेवक बाहेर आला. त्याच्यानंतर ते महिला आली आणि महिला आल्यानंतर ते तिघंजणं पोलिसांनी त्या ठिकाणी रंगे हात पकडलेले होते. आता रंगे हात पकडल्यानंतर पोलीस त्या नगरसेवकाला जाब विचारू लागले. तेव्हा तो म्हणे, माझा काही नाही, तिनंच मला या ठिकाणी बोलवलेलं आहे, तिची मदत करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे, असं स्पष्टीकरण त्या नगरसेवकानं दिलं. उलट त्या नगरसेवकानं त्या महिलेच्या नवऱ्यालाच दमदाटी केलेली आहे. आणि त्या ठिकाणी पोलीस जेव्हा त्या महिलेला विचारतात तेव्हा ती महिला म्हणते की माझ्या पोटामध्ये अचानक दुखू लागलं होतं, म्हणून मदत म्हणून मी त्यांना या ठिकाणी बोलवलेलं होतं. आता मध्यरात्री तिच्या पोटामध्ये अचानक असं काय दुखू लागलं की डॉक्टर सोडून तिनं नगरसेवकाला फोन केला होता, असा प्रश्न त्या ठिकाणी जमलेल्या लोकांना पडलेला होता. आता या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर एका व्यक्तीनं व्हायरल केला होता की कशा पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं आहे.
मार मार खा रहा तुम, मार खा रहा। हेलो, नहीं
तो हम आदमी से अपने मिलवे आए, कोई से कोई से मिलवे आए हैं।
नहीं,
कोई के घर में मिले आए तुम हैं?
इधर आओ। तुम्हारे पति ने तुम्हारे पति ने शिकायत करी है, उनको पकड़ो, उनको पकड़ो पहले।
ये बना वीडियो।
तुम्हारे पति ने शिकायत करी है कि मेरे घर में कोई घुसा हुआ है।
पकड़ो नहीं, हम फिर चाहे पकड़ो हम तो
रुक जा, चोरी नहीं करी, तुम्हारे पति ने शिकायत करी है कि मेरे घर में कोई घुसा हुआ है, तो मैं आया हूँ। ठीक है, कोई गलत कर दिया मैंने, कोई गलत किया फिर तो क्या मैं आया हूँ, दरवाजा खुलवा रहा हूँ। तो चलो थाने फिर आओ। अरे थाने पे जाना पड़ेगा
क्यों?
यार। एक मिनट, अरे आप नहीं, आप बिल्कुल नहीं बताएंगे, हटो, बिल्कुल नहीं बताएंगे। हम लगा रहे ना।
हम लगा रहे जल्दी आ, ये तेल लगा के
देखना एटीट्यूड देखो भाई आदमी को।
हेलो, हाँ, क्या नाम तुम्हारा? अभिषेक पाठक निकले हैं तुम्हारे।
ये हमें नहीं पता, ये अपन तो हाथ जोड़े ना मुझे मतलब, मैं तो इधर से हाथ जोड़े हूँ। मेरी पहले लड़ाई हो गई थी, मैंने पहले ही कट ऑफ कर दिया था।
थाने के फोन से बुला रहा था,
सीधी बात है।
ना मैं लेना ना देना। अरे बेचारा दीदी, आप बताओ, मैंने कहा मेरी तो पहले लड़ाई हो चुकी थी, मेरे को कोई मतलब ही नहीं।
वीडियो बना रहे, दीदी बना रही वीडियो।
आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर संपूर्ण प्रकरण तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घडतंय. आता ह्या जे संपूर्ण प्रकरण घडलंय त्यामध्ये त्या महिलेवर नवऱ्याकडून आरोप करण्यात आले आहेत, तर महिलेनं नवऱ्यावर आरोप केले आहेत. तिनं सांगितलंय की तिच्या वैयक्तिक जीवनामध्ये, तिच्या घरामध्ये पोलिसांना हस्तक्षेप करण्याची काहीही गरज नाही. तिनं तिच्या मर्जीनं तिच्या पोटात दुखू लागलं होतं म्हणून त्या जागा त्या दोघा जणांना बोलवलेलं आहे. असं प्रकरण या ठिकाणी घडलेलं आहे. पण आता आता या ठिकाणी त्या नवऱ्याच्या तक्रारीवरून पोलीस नेमकी काय कारवाई करतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र सध्या विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण, अनैतिक संबंधाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. ते नेमकं कशामुळं वाढलंय, काय वाढलंय हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.